राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी आज 11 मे आजच्या महत्त्वाच्या झटपट ठळक बातम्या आणि शेतकऱ्यांना आता सरसकट मदत देण्यात येणार आहे. त्या संदर्भातील शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची आणि दिलासा देणारी देखील बातमी आलेली आहे. ती पाहण्यासाठी या व्हिडिओला नक्की शेवटपर्यंत पहा. शेतकऱ्यांसाठी पहिलीच महत्त्वाची बातमी, विदर्भात गारपीट वादळी पावसाचा इशारा. राज्यात उन्हाच्या चटक्यांनी काहिली वाढली असतानाच विदर्भात वादळी पावसाने हजेरी लावलेली आहे. विदर्भात गारपिटीसह वादळी पावसाचा इशारा देण्यात आलेला असून अमरावती आणि वर्धामध्ये गारपीट वादळी पावसाचा ऑरेंज अलर्ट हवामान विभागाने दिलेला आहे. खानदेशात भुईमुग कांदा काढणी सुरूच, कामे करून घेताना शेतकऱ्यांच्या नाकी ऊन. खानदेशात भुईमुग कांद्याची काढणी सुरूच आहे. तसेच उशिरा पेरलेल्या बाजरीचीही मळणी सुरू आहे. ऊन तापत असतानाच काढणी मळणीचे कामे करून घेताना शेतकऱ्यांच्या नाकी ऊन आलेले आहे. दबावातील केळी दरात 350 रुपये सुधारणा. अनेक दिवसांपासून दबावात आलेल्या केळी दरात मंगळवारी एक क्विंटल मागे 350 रुपयांची सुधारणा झाली. जिल्ह्यात केळी दर 800 ते 900 रुपये प्रति क्विंटल दराने आहेत. केंद्राने निर्यात बंदी उठवली, मात्र निर्यात शुल्क लावल्याने शेतकरी अडचणीत. केशर, लालबाग, हापूस, बदाम आजपासून खा भरपूर आंबे, भावही आवाक्यात. अक्षय तृतीयेसाठी 30 टन आवक, परराज्यासह लातूर धाराशिवमधून आले आंबे, स्थानिक शेतकऱ्यांचा केसरही बाजारात. अक्षय तृतीयेपासून अनेक जण आंबे खाण्यास सुरुवात करतात. या पार्श्वभूमीवर वाढती मागणी लक्षात घेत बीडच्या बाजारात जवळपास 30 टन आंब्याची आवक झालेली असून बीडसह जिल्ह्यात व परराज्यातील लगतच्या गावांमध्ये त्यांची विक्री होत आहे. मोठ्या प्रमाणामध्ये आवक होत असल्याने भावही सर्वसामान्यांच्या आवाक्यात आहेत. अपेक्षित भाव नसल्याने सोयाबीन कपाशी अजूनही घरातच पडून, दरवाढीच्या प्रतीक्षेत शेतकऱ्यांच्या पदरी निराशाच. एकेकाळी शेतकऱ्यांना मालामाल करणारे सोने म्हणून कापूस पिकाची ओळख होती, तर कमी खर्चात जास्त उत्पादन देणाऱ्या सोयाबीन पिकाची ओळख होती. परंतु यंदा अपेक्षित दर मिळत नसल्याने शेतकऱ्यांच्या पदरी निराशाच पडलेली आहे. शेकडो क्विंटल कापूस व सोयाबीन शेतकऱ्यांच्या घरात पडून असल्याचे चित्र आपल्याला पाहायला मिळत आहे. जून जुलैत सरकार 4000 देणार, ई-केवायसी केली का? जिल्ह्यात 1199 शेतकऱ्यांची ई-केवायसी होणे बाकी. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेचा लाभ घेत असलेल्या शेतकऱ्यांना ई-केवायसी करणे बंधनकारक करण्यात आलेले आहे. केवायसी करण्याची प्रक्रिया निरंतरपणे सुरू असले तरी अजूनही जिल्ह्यातील 1199 शेतकऱ्यांनी अजूनही याकडे दुर्लक्ष केलेले आहे. पीएम किसान योजनेचा 18वा व राज्य शासनाच्या नमो महासन्मान निधी या योजनेचा चौथा हप्ता निवडणुका आचारसंहिता संपल्यानंतर जून अखेरीस किंवा जुलै महिन्यात मिळणार आहे. दोन्ही हप्त्यांच्या एकूण 4000साठी शेतकऱ्यांना ई-केवायसी करणे बंधनकारक आहे.
बियांच्या नियोजनाची तयारी. यंदा खरीपाच्या हंगामात हळद, तुरीचे क्षेत्र वाढण्याची शक्यता. जिल्ह्यात खरीप हंगामाच्या तयारीसाठी कृषी विभाग कामाला लागलेला असून शेतकरीही शेतीतील कामे आटोपण्याची धडपड करताना दिसत आहेत. यंदा प्रामुख्याने हळद, तूर, कापूस या पिकांचे क्षेत्र वाढण्याचा कृषी विभागाचा अंदाज आहे. भाज्यांची आवक घटली, दर वधारले, मिरचीचा तोरा कायम. वाढत्या तापमानाचा परिणाम, केशर आंब्याला मागणी अधिक. उन्हाचा तडाखा जाणवत असल्याने बाजारात भाज्यांची आवक कमी झाल्याची स्थिती आहे. त्यामुळे पालेभाज्यांचे दरही कडाडल्याची स्थिती भाजी मंडईमध्ये दिसून येत आहे. कांद्याच्या भावात घसरण, नगरमध्ये संतप्त शेतकऱ्यांनी लिलाव पाडला बंद. काही दिवसांपूर्वी केंद्र सरकारने कांद्यावरील निर्यात बंदी हटवली, त्यामुळे कांद्याचे भाव वाढले होते. परंतु 2 दिवसांपासून कांद्याचे भाव पुन्हा कोसळलेले आहेत. गुरुवारी कांद्याला 1600 रुपयांपर्यंत भाव मिळाल्याने संतप्त शेतकऱ्यांनी लिलाव बंद पाडलेला आहे. हवामान विभागाचा इशारा, पुन्हा अवकाळीची धास्ती, विजांच्या कडकडाटासह आज पावसाची शक्यता. गत महिनाभरापासून अवकाळी संकट शेतकऱ्यांची पाठ सोडत नसल्याचे चित्र आहे. यात हळदीसह फळबाग, भाजीपाल्याला फटका बसत असून शेतकऱ्यांचे देखील प्रचंड नुकसान होत आहे. 5 दिवसात कांद्याचा भाव 500 रुपयांनी गडगडला. केंद्राने निर्यातबंदी उठवली, मात्र निर्यात शुल्क लावल्याने शेतकरी अडचणीत. केंद्र सरकारने नुकतीच कांदा निर्यात बंदी उठवल्याचे जाहीर केलेले आहे. मात्र निर्यात शुल्क वाढविल्याने कांदा निर्यातीस अडचणी आलेल्या आहेत. परिणामी बाजारपेठेत कांद्याचे दर पडलेले आहे. सिल्लोड, गंगापूर, सोयगाव, कन्नडमध्ये अवकाळी पाऊस, रब्बी पिकांसह चाऱ्याचेही नुकसान, काही भागात वीज पुरवठा खंडित. हळदीला भाव काय वाढला? मान्सूनपूर्व लागवडीची तयारी, यंदा विक्रमी लागवड होण्याची शक्यता. कधी नाही ते या वर्षात हळदीला सोन्यासारखी झळाळी मिळाल्याने अनेक शेतकऱ्यांचा चांगला फायदा झालेला आहे. बळीराजाचे पारंपरिक अंदाज आजही आश्वासक. प्राणी, पक्षी, वनस्पती आणि निसर्गाच्या आचरणातून बांधला जातो वार्षिक पावसाचा अंदाज. चालू वर्षात 7 महिन्यात होणार 15 लाख मेट्रिक टन कांद्याची निर्यात. अक्षय तृतीयेला आमरसपुरीचा गोडवा, मार्केटमध्ये आंब्याची आवक वाढली, बाजारभावही नियंत्रणात. कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आंब्याची आवक वाढलेली आहे. गेल्या 2 दिवसात 1 लाख पेटी आंबा मार्केटमध्ये दाखल झालेला आहे. कोकणातून 40,000 व इतर राज्यातून 53,000 पेट्यांची आवक झालेली असून बाजारभावही नियंत्रणात आलेले आहेत.
पूर्व विदर्भाला वादळी वाऱ्यासह पावसाचा दणका. नागपूर जिल्ह्यात वीज कोसळून 5 जनावरांचा मृत्यू. पूर्व विदर्भातील बहुतांश जिल्ह्यांमध्ये मंगळवारी सायंकाळी वादळी वाऱ्यासह आलेल्या पावसामुळे रब्बी धान पिकांचे नुकसान झालेले आहे. भाजीपाला पिकांनाही याचा मोठा फटका बसलेला असून नागपूर जिल्ह्यात वेगवेगळ्या घटनांमध्ये वीज कोसळून 5 जनावरांचा मृत्यू झालेला आहे. भेंडी 750 ते 5000 रुपये. राज्यातील विविध बाजार समित्यांमध्ये भेंडीला किमान 750 ते कमाल 5000 रुपये प्रति क्विंटल दर मिळाला. शेतकऱ्यांसाठी आनंदाची आणि महत्त्वाची बातमी. जून ते ऑक्टोबर 2023 या कालावधीमध्ये नैसर्गिक आपत्तीपासून झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीकरिता शेतकऱ्यांना 3 हेक्टरपर्यंत मदत वाटप करण्यास सुरुवात. शेतकऱ्यांसाठी पीक विम्यासंदर्भातील अतिशय महत्त्वाची बातमी. लवकरच होणार शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याची रक्कम जमा. सध्या निवडणुकामुळे आचारसंहिता लागू झालेली आहे, त्यामुळे शेतकऱ्यांना पीक विमा मिळण्याची वाट पाहावी लागत आहे. परंतु आता शेतकऱ्यांचा विलंब संपलेला आहे. आता लवकरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याची रक्कम ही जमा करण्यात येणार आहे. सूत्रांच्या माहितीनुसार पीक विमा 25 ते 31 मार्चपर्यंत शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, ह्या होत्या राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी आज 11 मे आजच्या महत्त्वाच्या झटपट ठळक बातम्या. अशाच महत्त्वपूर्ण बातम्या रोजची रोज जाणून घेण्यासाठी आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला रोजची रोज अशाच महत्त्वपूर्ण बातम्या या चॅनलवरती पाहायला मिळतील. धन्यवाद.